नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar Agro Vision या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आपला आपल्या चर्चेचा विषय आहे मर आणि चण्यामधली मर. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतात जर मर होत असेल आणि थांबत नसेल तर त्यासाठी आपण व्हिडिओ घेऊन आलेला आहे, तर व्हिडिओला संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण खंडेश्वर कृषी केंद्र यांच्या यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, यांच्या शेतात खूप मोठ्या प्रमाणात मर लागली होती. कारण त त्यामागचं कारण हे की त्यांनी सुरुवातीला पेरणी केली, पाणी दिलं व त्यानंतर वरून अवकाळी पाऊस आला, त्यामुळेच त्यांच्या शेत शेतात दुबार पेरणी करावी लागली. दुबार पेरणीमध्ये मोठ्या प्रमाणात मर आपल्याला दिसून येते. तर यांच्या शेतात मर लागली तर त्यांनी म मरीच्या उत्कृष्ट असं नियंत्रण त्यांच्या शेतामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी काय वापरले आपण थोडक्यातच जाणून घेऊया. तर मरीसाठी त्यांनी वापरले आहे मेटॅलॅक्झिल पस्तीस पर्सेंट पन्नास ग्रॅम प्रतिपंप. त्याच्यानंतर त्यांच्या शेतात वाढ आणि फरदड होत नव्हती, तर त्यासाठी त्यांनी वापरले अदस्का कंपनीचे वीस पन्नास पन्नास मिली प्रतिपंप. त्यानंतर त्यांनी वापरले आहे दमन कंपनीचे सेलिलिओ, ते वापरले आहे मित्रांनो फरदडीसाठी. तर मित्रांनो, बघून घे बघूया त्यांच्या शेतात फरदड किती कशा प्रकारे झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता की उत्कृष्ट अशा पद्धतीची त्याची फरदड झालेली आहे आणि आता सुद्धा त्यांचा चना हा वाय फुलावर आलेला आहे. तर आता त्यांना सेकंड स्प्रेची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शेतात मर असेल तर तुम्ही हे औषध तुम्ही तुम्ही वापरू शकता. बाकी औषधापेक्षा हे औषध स्वस्त असून आणि उत्कृष्ट असे निज रिझल्ट आहे. तर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.